सुमंताचे वचन सीताबाला शवदान करावया राज्याभिषिंचन राय प्रधान पाठविला.
हो, कारण रामचंद्राला राज्याभिषेक होणार आहे म्हणून सुमंताला रामचंद्राच्या महालाच्या ठिकाणी पाठवलेला असा प्रतिभास निर्माण झाला. सीतेला वाटलं, सगळं नगरवासी जनाला वाटलं, आता लवकरात लवकर रामचंद्राचा राज्याभिषेक होणार आहे असं मानस तयार झालं.
ऐकून पित्याच्या आज्ञापणा शीघ्र उठविला रघुनंदन.
63. बोला बोला.
सीतेने करुणी नमन निरंजन त्याशी केले.
बघा, सीता मातोश्रीला देखील आनंद निर्माण झालेला. आता नाही माझ्या मालकाला. आता मातोश्रीला आनंद निर्माण झाला. हातामध्ये पंचारतीचं ताट घेतलेलं आहे. रामचंद्राला ओवाळते सीतामाय.
श्रीरामद्वारांतरी येत सुमंत शीघ्रे आणि रथ यावरी बैसविला श्री रघुनाथ जैसा भास्कर तेजस्वी.
तो तात्काळ सुमंतानं रामचंद्राला नेण्यासाठी सुंदर अशा प्रकारचा सजवलेला रथ महालाच्या समोर उभा केलेला आहे दरवाजाच्या जवळ. सीता मातोश्रीने रामचंद्राला जेथे पंचारती केलेली आहे, ज्याप्रमाणे आकाशामध्ये सूर्य चकाकावा त्याप्रमाणे असणार त्या सूर्याचं जे त्या रथाचं जे ते तेज होतं, रामचंद्र त्याच्यामध्ये प्रविष्ट झालेले आहेत. काय झालं पुढं?
लक्ष्मण झाला छत्रधारी चामरे सुमंताचे करी. श्रीराम निघाला बाहेरी जय जयकारी गडगर्जे.
तात्काळ जिथे असणारा रामचंद्र रथामध्ये बसून निघालेले आहेत, त्या ठिकाणी चामर लक्ष्मणजीनं धारण केलेले आहेत आणि रामचंद्राला चामरानं व्यंजनवारा घालण्याचं काम सेवके सांगितलेले करावे काम होतो पण कामा नये, हे सेवकाचं प्रतिबंधत्व लक्ष्मणानं धारण केलेलं आहे आणि रामचंद्राच्या बाजूला लक्ष्मणजी थांबलेले आहेत. पुढं काय झालं मला माहित नाही, पुढचे वाचणार सांगणार सांगते.